अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. जय गजानन, श्री गजानन, गण गण गणात बोते.
श्री गजानन जय गजानन गण गण गणात बोते. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे महाराजांची कृपा दृष्टी. जय गजानन. ताई म्हणतात, 1993 सालची घटना आहे. माझे आई वडील आणि आम्ही तिघी बहिणी असं आमचं छोटंसं कुटुंब. माझी आई गजानन महाराजांची परमभक्त आणि माझे वडील अगदीच नास्तिक. त्यांना कधी हात जोडणेसुद्धा माहीत नव्हतं. आणि ते सकाळी झोपेतून उठले आणि आई देवाची पूजा करत असेल तर त्यांना आवडत नव्हते. आईला पूजा अर्धवट सोडून त्यांना चहा करून द्यावा लागे. आई दर गुरुवारी महाराजांचा उपवास करायची आणि संध्याकाळी पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवून उपवास सोडायची. असे बरेच वर्ष तिने उपवास केले. आई कधी शेगावला गेलेली नव्हती. तिची खूप इच्छा होती आपण शेगावला जावे. ती वडिलांना नेहमी म्हणायची, आपण जाऊया ना शेगावला. आणि 1993मध्ये फेब्रुवारी महिना होता. वडिलांच्या काय मनात आले माहीत नाही, ते म्हणाले, या शनिवारी 13 तारखेला आपण शेगावला जाऊ, मुलींना शाळेला सुट्टी आहे. आई म्हणाली, मी गुरुवारचे उपवास करते तर गुरुवार बघून जाऊ. वडील म्हणाले, जायचं तर शनिवारीच चल, नाहीतर परत मला म्हणायचे नाही की शेगावला चला म्हणून. आईला वाटले ठीक आहे. ती तयारीला लागली. आमच्या परिचयातील एक कुटुंब होते, तेही आमच्यासोबत यायला तयार झाले आणि 13 फेब्रुवारीला सकाळी 6 वाजता आम्ही निघालो. दुपारी शेगावला पोहोचलो आणि भक्तनिवासमध्ये रूम घेतली आणि 4:30 ते 5ला दर्शनासाठी मंदिरात गेलो. तर मंदिरात खूप गर्दी होती. वडिलांना कळेना आता गर्दी कशी काय, आता तर परीक्षेचा काळ आणि सुट्ट्याचे पण दिवस नाहीत आणि एवढी गर्दी कशी. त्यांनी दर्शन रांगेत एका माणसाला विचारले, आज एवढी गर्दी का आहे? तर ते म्हणाले, अहो तुम्हाला माहीत नाही का, आज गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे. तो माणूस म्हणाला, अहो किती वर्ष झाले मी दर प्रगट दिनाला ठरवतो शेगावला यायचे, पण आज इतक्या वर्षांनी माझा शेगावला यायचा योग आला आहे. वडिलांना तर काय बोलावे ते सुचेना. बरोबर संध्याकाळी आरतीच्या वेळी आम्ही महाराजांच्या समाधीसमोर होतो. महाराजांना बघितल्यावर वडिलांना रडू आवरेना. त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि म्हणाले, मनुष्य जन्मात येऊन आजपर्यंत कधीही तुला हात जोडले नाहीत, आता शेवटपर्यंत तुमचे चरण मी सोडणार नाही. आणि शेगावहून येताना महाराजांची एक पोथी आणली. तेव्हापासून त्यांनी पोथी वाचायला सुरुवात केली. शेगावहून आल्यावर त्यांचे आयुष्यच जसं काही बदलून गेलं. सतत महाराजांचे नाव आणि त्यांचे ते स्मरण करू लागले. पुढे काही दिवसांनी एक लग्नाच्या निमित्ताने पैठणला जायचा योग आला. तिथे आम्ही नाथ मंदिरात दर्शनासाठी गेलो. तिथे विजयी पांडुरंगाची सुंदर मूर्ती आहे. मंदिरात दर्शन घेताना वडील पांडुरंगाला म्हणाले, मला जर महाराजांनी अनुग्रह दिला तर मी दर महिन्याच्या एकादशीला पैठणची वारी करेन. आम्ही पैठणहून आलो आणि त्यानंतर 15 दिवसात त्यांना पहाटे स्वप्न पडलं. एका दर्ग्यामध्ये गजानन महाराज बसलेले आणि वडिलांनी रडत रडतच त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. महाराजांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, माझा हात सदैव तुझ्या पाठीशी आहे, काळजी करू नकोस. आणि वडील रडतच झोपेतून जागा झाले. आणि नंतर काही दिवसातच एकादशी आली आणि त्यावेळी आमची आजी आजोबा आमच्याकडे आले होते. वडील दशमीच्या दिवशी संध्याकाळी 4च्या बसने पैठणला जायला निघाले. रात्री तिथे मुक्काम करून पहाटे पांडुरंगाला अभिषेक करून दुपारी 1 वाजेपर्यंत घरी येतो म्हणून सांगितले. पण त्यांना अभिषेक करून निघायला उशीर झाला आणि दुपारी 3 वाजले तरी घरी पोहोचले नाहीत. आजी आजोबांना खूप काळजी वाटू लागली. वडील लहान असताना गोदावरी नदीत वाहून जात असताना थोडक्यात बचावले. आजोबांना एका गुरुजींनी सांगितले होते की तुमच्या या मुलाला पाण्यापासून भय आहे, त्यामुळे दोघे खूप काळजी करू लागले. वडील 3:30 ते 4ला घरी आले. त्यांना बघून आजी आजोबांच्या डोळ्यात पाणी आले. वडिलांना खूप वाईट वाटले. ते महाराजांच्या फोटोसमोर बसले आणि त्यांना सांगितले, आई वडिलांना रडवून मला वारी करायची नाही. मला दर वारीला कोणीतरी सोबत द्याल तरच मी वारी करेन. आणि महाराजांची कृपा की त्यांच्या एका मित्राला समजले की माझे वडील हे दर एकादशीला पैठणला जाणार आहेत, तर ते म्हणाले, मी पण तुमच्यासोबत वारीला येतो. आणि अशी वडिलांनी 12 वर्ष दर एकादशीला पैठणची वारी केली. पण त्यांना सतत कोणी ना कोणी सोबत मिळत गेले. आज 27 वर्ष झाले त्यांची महाराजांची अखंड सेवा चालू आहे. आमच्या आईवडिलांमुळे लहानपणापासूनच आम्हा तिघी बहिणींची पण महाराजांवर नितांत श्रद्धा आहे. आणि माझ्या आईवडिलांना या गोष्टीचा खूप जास्त आनंद आहे की त्यांचे तीनही जावाई गजानन महाराजांचे परमभक्त आहेत. हीच महाराजांची खरी कृपा. अशी गजानन महाराजांची कृपा सगळ्यांवर असावी हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. अस्मिता आत्माराम मांडे या माऊलीचा अनुभव.
कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये गण गण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.